C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज येथील नाभिक समाजाच्या वतीनं संत सेना महाराज यांच्या नव्यानं उभारण्यात येणाऱ्या मंदिराच्या पायाभरणी समारंभाचा शुभारंभ अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडला. या कार्यक्रमात जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, शरद कारखाना संचालक आप्पासाहेब चौगुले, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, राजाराम कारखाना संचालक अमित साजनकर, सदाशिव महापुरे, संभाजी मिसाळ, सागर कांदेकर, बाळासाहेब डोणे, परिसरातील विविध मान्यवर, समाज बांधव तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधिवत पूजा अर्चा, मंत्रोच्चार आणि धार्मिक विधींच्या माध्यमातून पायाभरणी करण्यात आली. संत सेना महाराज यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजाच्या एकत्रित सहभागातून हे मंदिर उभारलं जात आहे. या उपक्रमामुळे नाभिक समाजाची सामाजिक आध्यात्मिक एकता अधिक दृढ होणार आहे, नव्या पिढीला प्रेरणा मिळणार आहे, असे विचार यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नाभिक समाजाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. लवकरच मंदिराच्या बांधकामास सुरुवात होणार आहे. येत्या काळात समाजासाठी हे एक प्रेरणास्थान ठरणार आहे. विनोद शिंगे, कुंभोज.